ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, मी कविता नेहरे आणि आज स्वागत आहे माझ्या चॅनलवर Annapurna by Kavita Nehare. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट पौष्टिक आणि फराळासाठी एकदम परफेक्ट अशी recipe, roasted sweet potato snacks. यासाठी लागणारे साहित्य: 2 ते 3 मध्यम आकाराची रताळी, 1 टेबलस्पून तूप ऑप्शनल, सेंधा नमक, चिली फ्लेक्स, भाजलेले जिरेपूड ऑप्शनल, थोडासा लिंबूरस ऑप्शनल आणि कोथिंबीर. रताळ हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यात fibre, vitamin A and C आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतो. सर्वात प्रथम आपण कुकरमध्ये हे रताळे असे धुवून ठेवूया छान असे, आणि हे आपण पाणी न टाकता 2 ते 3 शिट्टी करून घ्यायची, ते छान रोस्ट होतात. हे आपण गॅसवरती ठेवूया, 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया आणि छान अगदी विदाऊट पाण्याचे, आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. हे 2 ते 3 शिट्ट्या करून मी रताळी शिजवून घेतलेलं आहे. ऑलमोस्ट ते छान रोस्ट होतात. हे दिसायला साधं वाटतं पण त्याचे फायदे खूप मोठे आहेत, म्हणून नक्की ट्राय करा. ही एक नैसर्गिक एनर्जी बूस्टर आहे. रताळ्यामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतात जे शरीराला हळूहळू ऊर्जा देतात. म्हणून उपवासाच्या दिवशी किंवा फराळाच्या दिवशी रताळं खाल्लं की पूर्ण दिवस ताकद टिकून राहते. रताळ्यात व्हिटॅमिन ए आणि सीचं भरपूर प्रमाणात असतं. हे दोन्ही व्हिटॅमिन्स त्वचा चमकदार ठेवतात आणि डोळ्यांची दृष्टी सुधारतात. म्हणून रोजच्या आहारात थोडं रताळं असणं खूप चांगलं असतं. हे सोलून घेतल्यानंतर आपण याची क्यूब करूया छान. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेप द्या. छान असं भाजलं आहे रताळं बघा, रोस्ट झालं आहे म्हणजे विदाऊट पाणी आणि टेस्ट खूप छान लागते. मेंदू आणि हृदयासाठी पण हितकारक असतं. रताळ्यामध्ये मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असतात जे हृदयाची गती संतुलित ठेवतात आणि ताण कमी करतात. असं म्हणतात की रताळं खाल्लं की मूड पण चांगला राहतो. पचनासाठी हलकं आणि फायबरयुक्त आहे. यात छान तुम्ही उपवासाचं मीठ ॲड करू शकता, सैंधव मीठ. त्याच्यानंतर कोथिंबीर गार्निशिंगसाठी. उपवासाला तुम्ही लिंबू जर खात असाल तर लिंबू रसही त्याच्यात छान लागतो आणि तुम्ही ते मिक्स करून छान खाऊ शकता. चिली फ्लेक्स टाकू शकतात. तुम्ही याची भाजीही बनवू शकता, छान लागते. अगदी बटाट्याची जशी भाजी करतो तशी आपण हे स्वीट पोटॅटोची भाजीही करू शकतो, खूप छान लागते ती भाजी. आणि हो, रताळ्याचे खूप सारे फायदे आहे. तळलेलं नको असेल तर आता फराळात खा, तर हे एनर्जेटिक स्नॅक्स आहे. रताळ्याचे आरोग्यदायी फायदे जाणून घ्या आणि त्याची चव आजच ट्राय करा. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे, कोणीही बनवू शकतं.
रताळ्यात व्हिटॅमिन ए आणि सीचं प्रमाण भरपूर असतं. हे दोन व्हिटॅमिन्स त्वचा चमकदार ठेवतात आणि डोळ्यांची दृष्टी सुधारतात. म्हणून रोजच्या आहारात थोडं रताळं असणं खूप चांगलं आहे. यात नैसर्गिक फायबर जास्त असल्यामुळे पचन सुधारतं आणि बद्धकोष्ठता दूर होते. म्हणूनच ही रेसिपी केवळ फराळासाठी नाही तर रोजच्या डाएटसाठी.